मूलमधील बेबस चित्रपटाची लोकप्रियता आणि दिवाणगी लक्षात घेता बेबस चित्रपट येत्या 23 आणि 24 तारखेला शेवटचे 2 दिवस समजून परत आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत रोजाना 5 शो, सकाळी 9 ते 12, दुपारी 12 ते 3, दुपारी 3 ते 6, सायंकाळी 6 ते 9 व रात्री 9 ते 12 दाखविण्यात येईल. आपले निवित बेबस चित्रपट टीम मूल. मूलमधील बेबस चित्रपटाची लोकप्रियता आणि दिवाणगी लक्षात घेता बेबस चित्रपट येत्या 23 आणि 24 तारखेला शेवटचे 2 दिवस समजून परत आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत रोजाना 5 शो, सकाळी 9 ते 12, दुपारी 12 ते 3, दुपारी 3 ते 6, सायंकाळी 6 ते 9 व रात्री 9 ते 12 दाखविण्यात येईल. आपले निवित बेबस चित्रपट टीम मूल.